तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बघा पाठीमागं झाडावर एक महुळ होतं, ते थोडं त्याच्यावर पाणी मारताना पाणी पडल्यामुळं काय झालं, त्या माशा थोड्या गोंधळल्या आणि दोन माशा मला डसल्या नाही का. माझ्या इथं या बोटाला एक डसली आणि एक इथं इथं मानाला डसली. आता काय माहीत मान सुचते का काय तर, कारण आग व्हायला लागली अंगार. आज दोन्ही लेकरायला आंघोळी घातल्या, सकू त्यांना मध चारायली नाही का. आणि इकडं बघ, इकडं बघ रे, हो मध खायला लागले ते थोडं. त्याच्यामध्ये पाणी यायचं. मग नंतर मी काय केलं, चिडलो मी ते माशा डसल्या म्हणून नाही का, म्हणून मी मग नंतर पाण्याचं प्रेशर मारलं त्याच्यावर. तर सकू म्हणायला लागली की याच्यात पाणी गेलंय आणि जास्त काय गोड लागेना नाही ना. पण ते मऊळ ते याला होतं पळसाच्या झाडाला, म्हणजे असं ते झाड आहे कशाच तरी तिथं त्या झाडाला होतं पाणी.
पावसातच होत.
कशात जाईन तसं पाणी आतमध्ये जाते का प्रेशरनं. तर आज दोन्ही बी ढाण्या वाघायच्या आंघोळी झाल्यात. हे तर रुसलेलं आहे गडी, कारण की याला सायकलवर अडकून टाकले. ते बघा ते माणसाकडे बघत सुद्धा नाही आता. पुष्कर आज
पिऊनच पिऊनच घेणं चाललंय असंच.
मध त्यांना सकाळी सकाळी आज मस्त मऊळ, मवळामुळं कसं थोडं जरा
Thank you.
बोलायला जरा सोपं जाते मवळामुळे. लहान बाळांना मध चारणं गरजेचं असतंय, कारण त्यांना बोलायला सोपं जातंय. माझी आंघोळ बाकी आहे. हे अरे सकू तुझ्याकडे पोत दिली ना, तेव्हा पोत इथं टाकून ठेवली. म्हणतात मधमाशी जर समजा मऊळ चावलं तर सोनं हे करायचं समजा. तर मी उतरवलंय, सकूचं ऐकलंय, उतरवून समजा सूज येत नाही म्हणाली ती, पण काय करावं. आणि अवतार काय रे, टिकली नाही काय नाही, त्या बायासारखी दिसायली.
आंघोळ राहिली मग कोण्या बाया सर?
आता जाऊ दे, मला बोलावं वाटेना चालले रांडव बायासारखी.
आता आंघोळ नाही टिकली
अर भावेश आज लवकरच आंघोळ केली
बाई.
हा? चहा पेला का?
नाही.
हा हो रे, चहा पी पेला? हं कोणा लावले यांना बोल. तर बोल नमस्कार मित्रांनो, अं, आमच्या चॅनलला, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. हां, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. थांब ना, एका ठिकाणी थांब ना. तू हुशार आहेस ना, एका ठिकाणी. हां, धन्यवाद. अं, ओके ओके.